अंबरनाथ शहर प्रमुख Vidula.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर दिवस होता एक मार्च दोन हजार पंचवीस, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचा पाचवा वर्धापन दिन सोहळा. या दोन दिवसीय कार्यक्रमासाठी आम्ही मोती मंगल कार्यालय नाशिक येथे सभागृहामध्ये निवास केला. सभागृह अत्यंत स्वच्छ, सुंदर आणि टापटीप असे होते आणि भरपूर अशी प्रशस्त जागासुद्धा होती. थोड्या वेळातच आम्ही भगूर येथे पोहोचलो.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, गो माते की जय, भवानी.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, अखंड भारत की, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वंदे वंदे वंदे.
भारत माता की जय. वीर सावरकरांचा भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम
सियावर प्रभु श्री रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की जय. श्रीराम.
साधारणपणे दोनच्या सुमारास आम्ही सावरकर जेथे राहत होते त्या भगूरवाड्यावर जाऊन पोहोचलो. संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ ऐंशी सावरकर प्रेमी आणि बाकी सर्व भगूरमधील आमचे सहाय्यक असे जवळजवळ शंभर एक तरी माणसे आम्ही यावेळी या वाड्यावर उपस्थित झालो होतो. वाडा अतिशय प्रशस्त होता आणि बाहेरच इथे स्वातंत्र्यवीरांची मूर्ती इथे होती, जी स्वरगंधर्व सुधीर फडके यांनी भेट दिलेली होती.
आणि ह्या मंजिरी सा मराठे मंजिरी मराठेताई ना मुंबईला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं केंद्रीय स्मारक आहे, त्या स्मारकाचं ते काम पाहतात, त्याच्या त्या कोषाध्यक्ष आहेत. मी एकनाथ शेटे, मी भगूरचाच राहणार आहे, जन्म पण इथलाच आहे. आणि इथे आमची एक शाळा आहे, आम्ही शाळा सुरू केलेली आहे म्हणजे सदुसष्ट सालापासून. तर आमची संस्था आहे, त्या संस्थेचा सध्या मी चेअरमन आहे. हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं हे घर एकोणीसशे दहा साली सावरकरांना शिक्षा झाल्यानंतर सरकारने हे ताब्यात घेतलं आणि त्याचा तेहतीस साली लिलाव झाला. तो लिलाव त्यावेळेला फक्त तीनशे रुपयाला झालेला आहे. तीनशे रुपयाला लिलाव झाल्यानंतर इथे चव्हाण कुटुंब राहत होतं, इथे मोठे बंधू राहत होते, इथे मधले बंधू राहत होते, पलीकडे शेवटी सर्वात लहान बंधू राहत होते. असे चारशे चोवीस, चारशे पंचवीस आणि चारशे सव्वीस असे याचे घर नंबर होते. आणि हे घर हे ताब्यात घेण्यासाठी म्हणून एकोणीसशे चौसष्ट साली सर्वात पहिल्यांदा रामभाऊ म्हाळगी पुण्याचेच आपले माजी आमदार, तर त्यांनी पहिल्यांदा प्रश्न विचारला होता. त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणि त्यांनी आम्हाला काही असं स्मारक करण्याची कल्पना नाही असं स्पष्ट उत्तर दिलं होतं. परंतु भगूरचे मधुकरराव जोशी होते, त्यांनी तो प्रयत्न चालू ठेवला. दरवर्षी ते कोणाला तरी प्रश्न विचारायला सांगायचे, सावरकरांचं घर स्मारक करा म्हणून म्हणा सांगायचे. आणि शेवटी नव्वद साली हे स्मारक करायचा असा निर्णय सरकारने घेतला. आणि त्र्याण्णव साली त्याच्यावर सुधाकरराव नाईक म्हणून मुख्यमंत्री होते. सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईक आधी होते, सुधाकरराव नाईक होते आणि त्यांनी नव्वद साली याला घर ताब्यात घ्यावं म्हणून मान्यता दिली आणि नंतर हे घर ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. एकोणीसशे त्र्याण्णव साली हे घर आपल्याला ताब्यात मिळालं आणि त्याच्यावर नंतर सरकारने मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाल्यानंतर सुधाकरराव नाईक असताना ताब्यात मिळालं. मनोहरराव जोशी, मनोहरपंत जोशी मुख्यमंत्री झाल्यानंतर या घराची अशी ही चांगली दु व्यवस्था केलेली आहे. तिथे त्याचा जुना फोटो आहे, व्यवस्था केली. आणि हे घर आता पाहण्यासाठी सुदैवाने रोज सरासरीने शंभर लोक तरी येथे पाहण्यासाठी येतात. इतकं चांगलं देश देशभर आता या स्मारकाची माहिती लोकांना पसरलेली आहे आणि स्मारक पाहण्यासाठी लोक येत आहेत. आपला पदाधिकाऱ्यांचा परिचय करून दिला तर चांगलं होईल, नाही तर आपला जो कार्यक्रम असेल तो आपण करावा अशी माझी विनंती.
स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक दादर येथील अध्यक्ष रणजितजी सावरकर यांचा सत्कार आपले अध्यक्ष संस्थापक श्रीनिवासजी करतील. रणजितजी हे कार्याध्यक्ष आहेत दादरच्या राष्ट्रीय स्मारकाचे, सावरकर राष्ट्रीय स्मारक.
भगवतपुत्र तात्याराव सावरकरांचा राष्ट्रभक्ती तुझे नाव, देशभक्ती तुझे नाव.
लेखक आणि सावरकर अभ्यासक अक्षय जोग यांची आत्ताच इथे उपस्थिती झाली आहे. अक्षयजी जोग यांचे यांचा सत्कार राजेंद्र जोशी करतील. राजेंद्र जोशी यांना मी विनंती करते की आपण अक्षयजींचा सत्कार करा.
वंदे वंदे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
अंबरनाथ शहर प्रमुख Vidula.
माता की वंदे.
सावरकरांचा आत्मार्पण दिन जो सोहळा आहे सप्ताहात, त्याचा पण समारोप आज आपण थोडक्यात इथे या भगूरवाड्यात होत आहे. म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि जवळपास शेकडो सावरकर प्रेमी आज इथे आलेले आहेत. मी आज जास्त बोलणार नाही, कारण रणजित दादा मंजिरी त्यांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, पण त्यांनी एवढा वेळ काढून त्या इथं उपस्थित आले, थांबलेत. तर मी एवढं फक्त सांगू इच्छितो की म्हणजे बऱ्याच वर्षापासून अशी इच्छा होती की ती भगूरवाड्यात असा एक कार्यक्रम हवा आणि फक्त पुण्यातलेच नाही किंवा पिंपरी चिंचवडमध्ये, कारण पुणे मुंबईतले तर सारखे येतातच, पण बाकीच्या पण शहरातले जसं नागपूरमधले आले, अचलपूरमधले आले, काही जळगाव वगैरे असे वेगवेगळ्या शहरातून इथं आपले संस्थेचे सदस्य आले, परभणीमधून आलेले आहेत. तर असे बरेच ठिकठिकाणचे सदस्य आलेले आहेत. तर सर्व सर्वकडून महाराष्ट्रातले सदस्य यावेत, त्यांनी भगूरवाड्याला भेट द्यावी आणि सर्वांचा एकत्रित कार्यक्रम व्हावा अशी माझी एक मनोमन इच्छा होती की आज सावरकरांच्या आशीर्वादानेच इथं पूर्ण झालेली आहे. आणि तर अशा प्रकारेच आपण तुमच्या शुभेच्छांनी म्हणजे मंजिरीताई असतील, रणजितदादा असतील, शुभाताई, तर शुभाताईंचं तर मार्गदर्शन आहेच आहे. म्हणजे आज संस्था कुठली चालते, कसं आहे संस्थेत काम करताना जो काम करतो तो चुकतोच शंभर टक्के, जो काम करत नाही तो चुकत नाही, पण काम करणार करणार चुकतोच. त्यामुळे जरी चुकलं तरी ते संस्थेला एखाद्या विशिष्ट मार्ग दाखवण्याचं जे महत्त्वाचं काम आहे ते पाच वर्षापासून शुभाताई करतात. त्यामुळे त्यांचं खूप एक म्हणजे त्यांचे आभार तसं मी मानणार नाही, पण खरोखर मनापासून त्यांचं मला हे वाटतं की त्या आज आमच्या पाठीशी आहेत म्हणून संस्था योग्य दिशेने चालू आहे. त्याचप्रमाणे मंजिरीताई असतील, रणजितदादा असतील, अक्षयजी असतील, कुठलाही कोणालाही काही सावरकर विरोधी बोलणार असेल त्यांना उत्तर द्यायचं असतं तर एकच असतं, आक्षेप वाचतो बस. आक्षेप वाचतो मधलं आम्ही वाचतो आणि त्यांना सडेतोड उत्तर देतो आणि समोरचा पण शांत बसतो. म्हणजे अक्षय जोगांचं पण एक खरं एक टाळ्या वाजून हे करा, त्यांचं काम खूप छान पुस्तक लिहिलं आहे. म्हणजे जिथं आपल्या जिथं राग येतो, जिथं संताप येतो, जिथं सावरकरांचा सन्मान, जिथं अपमान केला जातो, तिथं काहीतरी बोलायची ताकद जी मिळते ते अक्षय जोगांच्या लेखना लेखणीमुळे आपल्याला मिळते. त्यामुळे अशा सर्व दिग्गज आपल्या इथं उपस्थित आहेत. आमचे सगळे इथं पदाधिकारी इथं कधी बसत नाहीत ते कार्यक्रमात, कधी बघा तुम्ही बघा सगळे व्हिडिओ करून बघा, हे सगळे उभेच असतात काय पाठीमागं. त्यामुळे असे बरेच पडद्यामागचे पण आपले सगळे कार्यकर्ते, सदस्य, पदाधिकारी आहेत. या सर्वांच्यामुळे आज आपली संस्था इथपर्यंत पोहोचलेली, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छामुळे. आणि असे आशीर्वाद, शुभेच्छा आणि सहकार्य सर्वांचं कायम राहावं एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.
नमस्कार. दादांनी सांगितलं की पाच वर्ष झाली या संस्थेला, तर माझं मी भाग्य समजतो की या संस्थेची स्थापना ज्या कार्यक्रमाने झाली त्याच्यामध्ये मी स्वतः आणि सात्यकी सावरकर हे त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे आणि एक व्याख्याता म्हणून उपस्थित होतो. दुर्दैवाने नंतर तर तुम्ही तो वाडा या मनोजजी तुम्हाला माझ्या जास्त समजावून सांगतील, तुम्ही तो समजून घ्या. याच वाड्यामध्ये सावरकरांनीचं बालपण गेलं आणि त्यांचे सहकारी दातार, वर्तक, त्यांचे तिन्ही म्हणजे दातार आणि वर्तकांचं वैशिष्ट्य असं होतं की सावरकरचे मोठे बंधू बाबाराव सावरकर, स्वतः सावरकर आणि नारायणराव सावरकर हे तिघा बंधूंचे दातार आणि वर्तक यांचे तिघ तीन भाऊ होते. हे सगळे एक भाऊ एकमेकांचे एकमेकांचे समवयस्क होते. आणि जेव्हा सावरकरांना तिघा बंधूंना अटक झाली, त्यांना थोडक्यात त्यांना वाळीत टाकलं, तेव्हा त्यांच्या पत्नीला आणि येसुबहिणींना काही काळ आसरा देण्याचं काम या दातार आणि वर्तक कुटुंबियांनी केलं होतं. उद्या मला वाटतं आपण तिथे नाशिकमध्ये त्याचा सत्कारही करणार आहोत त्यांच्या वंशजांचा. आपल्या वेळेची मर्यादा असता मी आता जरा थोडं माझा विषय लांबवत नाही, कारण प्रेमजीचा म्हणजे काही मला स्वतः सुद्धा जरा थोडंसं काही नाशिकमध्ये सावरकर संबंधित काही माझी कामं आहेत, त्यामुळे मी फक्त एकच माहिती सांगण्यापेक्षा एक असं सरकारकडे मागणी करतो. भारतरत्न तर त्यांना दिलं सावरकरांना तर उत्तमच आहे, ते काही म्हणजे आक्षेप असण्याचं किंवा आमची काही हरकत नाही, आनंदच होईल. पण त्याच्यापेक्षा स्वातंत्र्यवीर सावरकर हे सैनिकीकरणाचे पुरस्कर्ते होते. तर सावरकरांना सगळं खरंच सावर सरकारला श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर आपल्या भारतीय सैन्यदलातलं एक घातक शस्त्र क्षेपणास्त्र ह्याला सावरकरांचं नाव दिलं. जसं अग्नी एक, अग्नी दोन अशी क्षेपणास्त्र आहेत, मिग ट्वेंटी वन आपली जी आहेत, तिथलं इथं सावरकर एक, सावरकर दोन अशी काही आपण अति घातक घातक शस्त्र अशी सावरकरांची नावं दिली. अर्थात आपल्याला काही शत्रूला मुद्दाहून अटॅक करू नये, पण आपल्यावरती कोणी हल्ला केला तर त्यांना माहिती असायला पाहिजे की आपल्याकडे सावरकर आहेत, पण त्यांच्या नावाचं शस्त्र पण आहे, क्षेपणास्त्र पण आहे. तर ती खरी सावरकरांना श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं. आणि भगूरवाडा हा आता तुम्ही अवश्य बघा. आणि त्याच्यामध्ये सावरकरांच्या म्हणजे म्हणतो की जसं आपण गड किल्ल्यावर जातो तिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिध्वनी, त्यांचा तिथे एनर्जी किती डिव्हाइन म्हणतो असं पॉवर असते, तसं तुम्हाला इथे त्या वाड्यामध्ये सावरकर, त्यांचे कुटुंबीय, त्या सगळ्यांची एक प्रकारची एनर्जी तुम्हाला इथे जाणवेल. आणि मी काही सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः ते अनुभवा. आणि शी ल करंदीकर यांचं चरित्र आहे, इंटरनेटवरती उपलब्ध आहे, आपल्याकडे विक्रीला पण उपलब्ध आहे अगदी सवलतीमध्ये. त्यातून तुम्हाला सावरकरांच्या या भगूर आणि नाशिकमधल्या कार्याविषयी खूप दुर्मिळ माहिती वाचायला मिळेल. आणि सावर मला वाटतं की आता पण हे पाचवं वर्ष आहे, तर मला वाटतं पन्नासावं वर्ष सुद्धा आपण इथेच साजरं करू इतक्या दणक्यात की अख्ख्या भगूरभर ह्याची चर्चा व्हायला पाहिजे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये. त्यासाठी श्रीनिवासजींना त्यांचे खूप अभिनंदन आणि सगळे आमच्या कार्यकर्त्यांना आणि खूप खूप आभार. आणि सगळे आमचे मान्यवर, ते तर आमचे कायमची भेट होतच असते, शुभाताई, मंजिरीताई, रणजितदादा. आज फक्त सात्यकीजी नाही आहेत, कारण सात्यकीजींना काही पुण्याला सावरकरविषयी काही काम आहेत. सगळी आज लोक जी आलेली नाही आहेत ती सावरकर संबंधितच कार्याविषयी विविध ठिकाणी विविध शहरामध्ये कामं करतायत. तर त्यामुळे त्या सर्वांचे खूप खूप आभार आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
मान्यवरांचे सत्कार आणि त्यांचे भाषण झाल्यानंतर माझ्या पोवाड्याने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तो आत्ता व्हिडिओ मी इथे टाकत नाही आहे, त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्ही नक्की जाऊन तो पोवाडा ऐका आणि मला तिथे अभिप्राय कळवा. मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजते. याची देही याची डोळा मला स्वातंत्र्यवीरांच्या वाड्याचेही दर्शन मिळाले. खरोखर इथे पाऊल ठेवल्याबरोबरच अतिशय सुंदर असा सुगंध जाणवत होता. हो हो, तो होता स्वातंत्र्यवीरांच्या अस्तित्वाचा. सारखं असं वाटत होतं, इथे ते अभ्यास करत असतील, इथे ते खेळत असतील. त्यानंतर इथली अष्टभुजा देवीची मूर्ती जी आहे ती खंडोबा मंदिरात स्थापन करण्यात आलेली होती, ती सुद्धा आम्ही पाहायला जाणार होतो. तर आत्ता फक्त या मूर्तीची प्रतिमा इथे होती. अतिशय सुंदर अशी रेखाचित्रे इथे भिंतीवर लावलेली होती. स्वातंत्र्यवीरांच्या आयुष्यातील वेगवेगळे प्रसंग इथे उत्कृष्टपणे सांगितलेले होते. स्वातंत्र्यवीरांचे संपूर्ण कुटुंबाची वंशावळसुद्धा इथे लिहिलेली होती. अंदमानामध्ये सर्वच जण जातात, पण ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला, जिथे त्यांनी अष्टभुजा देवीची शपथ घेतली, असे हे ठिकाण भगूर येथे फार कमी लोक येतात. तर मला असे वाटते या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त सावरकर प्रेमींनी या भगूरवाड्याला भेट द्यावी. अंतःकरण भरून येईल अशा हृदयस्पर्शी कहाण्यासुद्धा इथे वाचायला मिळाल्या. हा वाडा खरं तर तीन मजली आहे आणि अतिशय सुंदर असं याचं भक्कम बांधकामसुद्धा झालेलं आहे. हा वाडा पाहून मला माझ्या सोलापूरच्या आजीच्या वाड्याची आठवण झाली. तो सुद्धा अतिशय जुना आणि अशाच प्रकारचे तिथे बांधकाम होते. खुंटी, वेगवेगळे कोनाडे, धान्य साठवायची कोठारे, हे सगळं काही समानच होते. बऱ्याच काही नवनवीन गोष्टी आणि जुन्या काळातील लोकांनी कशी कशी घराची मांडणी केलेली होती ह्यासुद्धा इथे ऐकायला मिळाल्या. स्वातंत्र्यवीरांच्या आयुष्यातील बरेच क्षण नव्याने अनुभवायला मिळाले. यापुढे आम्ही खंडोबा मंदिर येथे प्रस्थान करणार होतो, जिथे अष्टभुजा देवीची मूर्ती आहे. मंदिरात प्रचंड गर्दी असल्याने मला तिकडचे शूटिंग करता आले नाही. त्यानंतर पुढे पुन्हा एकदा पदयात्रा करून आम्ही इथे शिवरायांची तसेच स्वातंत्र्यवीरांची आरती केली. या आरतीचे एक एक बोल ऐकताना मन अतिशय भावूक होत होते. अंतःकरण अतिशय आनंदाने भरून येत होते. संस्थेचा पाचवा वर्धापन दिन होता, पण गेली अनेक वर्ष स्वातंत्र्यवीरांचे कार्य करणारे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास कुलकर्णी यांनी यासाठी काय काय खस्ता खाल्ल्या आहेत, किती श्रम केलेले आहे, किती वेळ यासाठी दिलेला आहे, हे त्यांचे त्यांनाच माहिती. त्यांच्या कष्टाचे आज इथे खरंच चीज होत होते आणि संपूर्ण नाशिकमध्ये आणि भगूरमध्ये देखील स्वातंत्र्यवीरांची इतकी भव्य अशी आरती इतक्या वर्षात कधीही झालेली नव्हती. सर्व सावरकर प्रेमींना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय सावरकर.